महालक्ष्मीची आरती. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा, प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, प्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे नाविन्याच्या ज्योती, नाविन्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे पुंगर माळा, केला भक्तांचा सोहळा, भक्तांचा सोहळा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी. रेणुकेची भरली ओटी, लावली चंदन उटी, चंदन उटी, कीर्ती तिची जगजेटी, झाली दर्शना दाटी, दर्शना दाटी. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलांनी.